मी नसल्यावर मटण खाताय, बिर्याणी बनवताय, आणि मी आल्यावर काय तुमचं पैसे जाते ते मटण संपते ते.
थांबायचं ना मग घरी, घरी थांबायचं.
हा
आपल्याला लागतं हिंडायला रोज एक नवं गाव, कुणी द्यायचं करून आणि आणून घालायचं तुम्हाला?
आणून घालाय म्हणजे तुम्ही माझी शेळी विकली त्याचेच पैसे आणून खाताय ना. दुसरं पिसरं आणलं कुठं जाऊन कामाला कमवून पिमवून.
मग आणलं तुम्ही कुठे गेलता, कुठे गेलता तुम्ही?
आता दुसरी शेळी मला आणायची म्हणून पैसे गोळा करायला नको.
पैसे पाहिजे तर काय?
तुझं पैसे नको तर माझ्या पदरनं मी शेळी आणणार, मी आणणार.
हा
मला दारातलं चित्राप कमी झालेलं पटत नाही.
आणायचं आहे ना बिन खुशाल आणा, आणि त्याला टाकायचं पण तुमची तुम्ही बघा, आमच्या जीवावर टाकून जायचं नाही. आणायचं आहे ना, आणायचं, खायचं, बघायचं, तुमची तुम्ही बघायचं.
आता शेळी आणून बांधली की जाणार परत दहा दिवस येत नाही. त्यावर डेअरीवाल्याला अजून लिंकिंग लावून अजून एक गाय आणून बांधणार दारात, परत जाणार. महिना दीड महिना घराला येत नाही तोंड बघाय तुमचं.
आणा माझ्या बोकांडी ठेवून जाता का चित्राबाई?
मग तुला काम काय पाहिजे? आज कुठे गेलं मटण? आज की आज मटण खायचं आहे.
तुम्हाला काय जावा की तुम्हाला दहा आहे खायला, जाऊन खायचं, दहाव्यानी जाऊन खायचं, घरी नाही काय.
हा दहा बायचं म्हणजे
आणि घरी भाकर नाही, तुकडा नाही, काय सुद्धा नाही तुम्हाला. थांबायचं नाही ना, घर तुमचं आहे ना, मग हिंडायला कशाला जाता तुम्ही?
घर कोणाचं? हा आता कुलूप त्या दिवशी लावून गेलो, तू तोडलंय म्हणून ग बसलोय का तर लेकरांमुळं.
हम्म
आता लेकरं पण संग घेऊन जायला आणि घराला मोठाला टाळा आणून ठोकीन, दरवाजा फुटला तर कुलूप नाही तुटलं बांधलं.
कसा लावताय टाळा मला पण बघायचंच आहे व. तुम्ही कसा टाळा लावताय का नाही तीच मला बघायचं आहे आता.
हा गेलती आई बापाकडे, काय केलं बापानं आईनं?
ना का जावायची कड वडून शिना मला सांगून शिकवून शिना तिथं पाठवलं गबस म्हणलं, पण जावायची कुठं पद्धत आहे ग बसायची?
हा येऊ दे माझ्यापर्यंत नुसती येऊ दे त्यांना, कसं आहे ती धावतो.
जावायला लय पाक कोण यायला लागलंय तुमच्यासारख्या पशी? कोण येत नाही.
का येते हा अपघात चालू झाल्यावर लेकीने चल पळत येते बघायला.
नाही नाही कोण सुद्धा येत नाही, काय गरज नाही. बघितलं सुधारायची काय दाखवणार आहे तुम्ही ना?
धावतो त्यांना नुसतं येऊ दे तिने इथे दारातच माझ्या उभा राहू. हा
मग तुम्ही दहा दहा पंधरा पंधरा ना आठ आठ दिवस कुठे जाऊन राहताय?
कामाला पुन्हा तर गेल्यावर तिथं काम लागली राहावं लागतंय.
पैसा तर घरात देत नाही, बाजार हाट तर आणत नाही, मग कुणाला पैसे फिसे देताय कमवून शिना?
पैसा हा आता शेळी आणायची आहे.
कुणाला आणून ठेवायचे शेळी?
तो माझी शेळी विकली ना, आता तू पैसे तर ती काय मला देत नसती.
हा लेकर बाळा आहे ती नीट राहायचं जरा शिकावईसा.
ती लेकरा बाळांना तू एक एक विकायचं आणि जगवायचं आणि मी एक एक दारात आणून बांधायचं, एवढंच काम करणार आहे. तुझी वस्तू विकशील ती वस्तू मी दारातच आणणार. उद्या गाय जर विकली मी गेल्या तर गाय तिसऱ्या चौथ्या दिवशी आणणार आणि बांधणार.
आणि सगळीच एकदम इकल्यावर काय करणार आहे? आम्ही सगळं शिकून शिना निघून जातो पोरं मी.
कुठलाही व्यापारी नेत नाही, कुठलाही इथला हा एवढ्या परिसरातला व्यापारी मला फोन केले शेवटी तुझ्या दारातनं जित्राप सोडत नाही आज सांगतो.
हा लय भ्रमात राहू नका, भ्रमात राहू नका.
हम्म
आणि इथं मला भांडायचं अजिबात येऊ नका. माझ्या तोंडा पुन्हा लांब जावा. करून खाऊ द्या, आम्ही खातोय ना, आम्हाला करून खाऊ द्या, तुमची गरज नाही आम्हाला.
का का खाऊ द्यायची गरज आहे? का खाऊ द्यायचं आहे? माझ्या घरात कुठं खाताय? कुठं खाय तिकडं करून खावा की जावा निघून.
निघून जावं म्हणून सांगितलं, माझ्याच घरी करून खाताय आणि मला म्हणताय आम्हाला खाऊ द्या का? कशा काय खाताय?
नाही नेमकं तुम्हाला झालंय काय?
तू निघून जा म्हणून तुला सतरा सांगितलं, पण तू लय धीट आहे आणि अर्ध्या डोक्याची आहे तू, ती डोक्यात घेत नाही.
भेट आहे म्हणजे काय घ्यायचं? निघून जायचं.
आणि तू सतरादा व्हिडिओ माझं बनवून टाकलं, मी नसल्यावर मी नाही इकडे गेला, ही बाबा असंच करतोय तसंच करतोय. हा काय केलं काय मी?
काय करायचं राहिलंय आता?
पुन्हा या डोक्यावर मिरं वाटलं मी.
मिरज वाटायचं राहिलं ते तेवढं.
हा
लेकरा बाळाची काळजी असते असं गेला नसता आठ आठ आणि दहा दहा दिवस निघून शिना.
आहे दोन दोन महिने जाऊ दे, लेकरं माझी उपाशी येते का?
हा हाय ती घे लेकराच्या काळजीचं तापलं होतं लेकरू नेलं लय.
त्या दिवशी तूच तू तू लय बोल नको,
मी गेली निघून शिना, लेकराच्या मायाचं तो थांबला का इथं? ज्योतीनं केलं मागचं सगळं, धार काढली.
तिला मी सांगितलं होतं.
तिला मी सांगितलं होतं, तिनं सांगितलं की मला आल्यावर सगळं.
हा होय,
दिवस कडूस पडलं, लेकरं येड्यावणी करायला लागली, रडायला लागली. जीवावर एक दिवशी गेली टाकून शिना निघून जा म्हण. लेकरं देते का सोडून शिना तुमच्या जीवावर आणि जाती निघून.
लेकरं मी माझी माझ्या संग घेऊन जातो, कुठं बी घेऊन जाईल.
आ कुठं जाताय तुम्ही लेकरं घेऊन? त्याला लय पावर लागती लेकरं घेऊन जायला.
हा तुझ्यासारखा आहे वे, वर्षात एकदा लेकरासनी मटण आणून घालाय.
हा हिंडाय सोकल्याला तुम्ही.
आधी कसे पंधरा दिवसाला, दहा दिवसाला, पाच दिवसाला मटण खात होती लेकरं. हा
तेव्हा त्यांचा बाप त्यांच्यासारखा होता. आता बाप
आता आता आईला आणून खायला घालणं होतंय का?
नवा आई ना कुठं आणायचं? आई कामाला का धंद्याला कुठं जाते आई आणायला?
मग जायचं ना कामाला,
आणि ही जमात आणून ठेवलेली ह्याला कोण आहे बघायला?
बघायचं. मग मी ही करून कामाला कसं जात होतो?
तुम्ही माझ्या तोंडापुढं उठा, इथं बसू सुद्धा नका माझ्या तोंडापुढं.
अजिबात नाही. ती चुलन फिली जाऊ कालवणन फिलवण तसली इथं करायला नाही ती.
उठा तुम्ही.
आणि हाय त्यातलं काय दळू पिळून आणाय नाही काय नाही. माझ्या कुठल्याही घरातल्या मालाला हात लावायचा नाही. स्वतः कमवून आणायचं, स्वतः करून खायचं.
म्या
हा
तुम्ही खरं माझं डोकं आउट करू नका बघा, नीट राहावा जरा, अजून पण टायमिंग हाय.
खरं फिरत असलं आणि खोटं सांगायचं नाही. नीट राहतो तू. तवा तुला सांगितलं होतं तुझ्या आईबापाला बोलवून घे एक बार, खरं खोटं करू दे, तर नाही त्यांना का बोलवायचं? आणि आता कशाला गेलती तिथं या म्हणून मिटवा. हा नवरा काय मरायला लागला काय कुठं
वाईट वाटलं नवऱ्याचं जरा, माया आलती नवऱ्याची, दया आली, पण माया करण्याच्या मापचा नाही नवरा, अजिबात नाही.
का? असू दे नसू दे तसलं तू सांगूच नको.
तुम्ही इथनं उठा, उठा तुम्ही इथनं, तुम्ही इथनं उठा म्हणून सांगितलंय.
ती पहिलं उतर आणि तुझं घर कुठं घालायचं तिथं घाल लोकांच्या रानात, आणि तिथं ती स्वयंपाक कर.
बाय.
परत चूल पेटव, पीठ आण आणि दळून काय खायचे का.
हा
पण माझ्या घरापुढं किंवा माझ्या रानात तो काय करायचं नाही. नाही म्हणजे नाहीच.
तुम्हाला चुकले का?
मला चुकली का म्हणजे
चुकले का तुम्हाला? मी नाही म्हणजे माझं काय नाही का इथनं निघून जायला?
काय आहे तुझं प्रू पुरावा काय?
काय म्हणजे माहित नाही का काय?
हा कशाचा पुरावा आहे?
काय पुरावं पाहिजे व? तुम्ही इथनं उठून जावा बघा, माझ्या पुढे इथनं जावा तुम्ही.
उठून जावा म्हणजे
करून खातोय खाऊ द्या आम्हाला सुखात.
कशा पाय सुखात? या अजिबात माझ्या मालाचं काय देखील घ्यायचं नाही, करायचं नाही, काय काय नाही.
अजिबात नाही सर, माग नाही घालीन फिरवून डोक्यात.
काय बिघडला काय पाक तुम्ही?
अजिबात नाही, हे सगळं माझं माझं आहे, माझी मी घेऊन जाणार.
कालवणात टाकायचंय मला अजून.
ते वतून दे तिकडे चुलीत.
कुठं टाकायचं चुलीत?
चुलीत वत नाही तर तू उचलून पे. तो माझ्यातलं परत काय घेऊन बनवायचं नाही आणि काय नाही.
येड्यानी करू नका. बघू इकडे ते भाकर खायची आहे मला.
अजिबात नाही. भाकर खाते, वारे वार पी, वार खा.
बघू की इकडे येड्यानी कसं करताय.
आय अजिबात मागायचं नाही.
कुठं घेऊन चालला काय पार्क मागायला गावात?
आता मी जाणार घेऊन.
सांडला कूट होता तेवढा कूट सांडला का?
द्या म्हणणार,
कसं कसा कूट सांडला, पालथा केला एवढा होता ती पण.
हे बी फोडून ठेवीन,
हा तर हे कसं खायचं?
मातीत कालवून खायला.
लय येड्यावणी करणं चांगलं नसतं.
अजिबात नाही.
बघू इकडे ते टोपलं बघ, ताट बघू इकडे ते भाकर खाऊ द्या मला. बारा वाजले ते.
भाकर खाऊ द्या म्हणजे मी उपाशी मरायन, तू भाकरी खायची काय?
उपाशी मारा नाही तर जावा की हिंडायला तिकडं, कुठं जाय तिकडं.
मग तू बी नीट की घरात बाहेर, मी माझ्या माझ्या घरात राहतो मग.
येड्यावणी लय करू नये बघा.
काय देखील नाही.
माझा तुम्ही खरं डोकं लय आउट केलंय. बघू इकडे ती किटली तेलाची.
डोकाड झालंय मग धीटपणाने इथंच का टिकली? रस्ता धरायचा सरळ आपला.
कुठं जायचा रस्ता धरून?
जायचं त्या दिवशी कशी गेली आई बापा यात जायचं तिथं राहायचं, नवरा घरातच घेत नाही म्हणायचं.
नवरा कसा घरात घेत नाही?
कसा घेत नाही म्हणजे लय रडली.
लय रडली.
कशा पाय रडली? अंगाला हात लावाय नाही.
कोण लागलं तुमच्या अंगाला हात लावायला?
अं.
बोलायची तर माझी इच्छा नाही तुम्हाला. बघू इकडे ते ते म्या माझ्या पदरच्या पैशाने आणलेला किती आणतील
मग कोण येतं तुला ये उभा राहायला सांगितलं चिठे पाठवलं जा. काय आणलंय देईन फेकून तिकडं.
तुम्हाला काय
ए लांब हो, पाच फुटाचं अंतर सोड मध्ये.
लांब म्हणजे आम्हाला भाकर तर खाऊ द्या गे.
कोणाची भाकर कुठनं आणली?
येड्यावणी करून येलय माणसानी म्हणून म्हणलं लय येड्यावणी करून ये.
कुठनं आणली? आणली कुठनं सांग.
कुठनं आणली म्हणजे माहित नाही कुठनं आणली.
आयती माझीच मका म्याच दळून आणून ठेवलेलं त्याच खाताय.
ती तुम्ही दळून आणलेलं संपलं, ती संपलं दळून आणलेलं.
आ संपलं. तुमच्या पदरनं कुठनं आणली? कुठला माल आणलाय? कुठं आहे माल?
घरातलं करून पण खायच नाही का आता?
अजिबात नाही. माझ्या घरातली कुठली वस्तू भांड कुंड काय घ्यायचं नाही.